नमस्कार, Shiva News Channel मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
मुमुक्षु कुशलकुमार गुंदेशा यांनी घेतली मूकबधीर शाळेतील मुलांची भेट. सावंत कॉलनी निपाणीतील असलेल्या नितीन कुमार कदम मूकबधीर शाळेमध्ये भरपूर मुले त्या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. पण ती मुले मूक व बधीर असून सुद्धा त्या ठिकाणी ते चांगल्या प्रकारे शिक्षण घेत आहेत. त्या शाळेतील मुलांना थंडीपासून सुरक्षित राहावी या उद्देशाने मुमुक्षु कुशलकुमार गुंदेशा व गुंदेशा परिवार यांनी त्या मुलांच्यासाठी शाल, ब्लँकेट्स व धान्य वितरण करण्यात आले. यावेळी शाळेतील शिक्षक, शिक्षिका तसेच कदम परिवार व सर्व विद्यार्थी उपस्थित होते. मुमुक्षु कुशल कुमार यांनी त्या मुलांना आशीर्वचन केले.
आज आमच्या नितीन कुमार कदम कर्णबधीर निवासी विद्यालयास गुंदेशा परिवार, त्याचबरोबर कुशल गुंदेशा यांच्या जो संन्यासीचा कार्यक्रमच्या प्रित्यर्थ आमच्या मुलांना ब्लँकेट व धान्य वाटप केलं. मी त्याबद्दल गुंदेशा परिवाराचे आमच्या विद्यालयाकडून आभार आहे आणि त्याचबरोबर कुशल गुंदेशा यांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी आमच्या सर्व विद्यार्थ्यांच्याकडून, शिक्षकांच्याकडून आणि आमच्या संचालका मंडळांच्याकडून खूप खूप आशीर्वाद.
आमचे पुतणे व आमच्या भावाचे चिरंजीव, द्वितीय चिरंजीव कुशल कुमार हा संन्यास जीवनात पदार्पण करत आहे. त्या निमित्त आम्ही आज ह्या सर्व गरजू लोकांना ब्लँकेट आणि धान्य वाटप करत आहे. आणि हे धान्य वाटप हे आमच्या धर्मानुसार एक आमची विधी आहे. ह्या विधीनुसार आम्ही हे दान करायचं असतंय, आमच्या विधीत लिहिलेलं आहे. तर अशा प्रत्येक ठिकाणी गरजू गरजू लोक जे जे आहेत तिथं आम्ही जाऊन हे वाटप करणार आहे. त्यानंतर 30 तारखेला आम्ही पूर्ण निपाणी गावात अशा टाईपचं रस्त्यावरनं सगळ्यांना वाटप करत जाणार आहे. तरी ह्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा आणि ह्या मुलांना आमच्या कुशलला सगळ्यांचा आशीर्वाद मिळावा एवढीच आमची अपेक्षा आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
ते सर्व उपस्थित शिक्षकांनी त्यांच्या हावभावाने सर्व मुलांना सांगितले.
व्यक्ती प्रती चांगला भाव ठेवून चांगलं त्यांचं सगळ्यांचं होऊन दुसऱ्या एकमेकांची काळजी घेत राहायला सांगा सगळ्या प्राणीप्रती. अख्ख्या जगात जेवढे पण जीव आहेत आपल्यासारखे त्यांच्याप्रती मित्रता ठेवून आपण जसं एक दुसऱ्यांना सांभाळतो तसं अख्ख्या जगाला सांभाळत काय म्हणतात, सांभाळत सांभाळत आपलं पण चांगलं होत जाणार.
माणूस सोडून दुसरे प्राणी त्यांच्या संग मित्रतेचा भाव ठेवून.
आणि आमचे जे भगवान आहेत ते अख्ख्या विश्वप्रती अशीच मित्रता ठेवत अख्ख्या जगाचं कल्याण करत त्यांनी मोक्षला स्वतःचं साधना करत करत गेले.
शिक्षण सांग.
माझं मी माझं सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग झालेलं आहे
हां, ते समजलं.
बोल ना.
आणि जॉब करत होतो. 2 वर्ष जॉब केलेला आहे. चांगल्या पोस्टवर सॉफ्टवेअर डेव्हलपर होतो.
ते सोडून चालायचं.
ते सगळं सोडून जिथं आमचे गुरु आहेत तिथं परिपूर्ण आनंद असल्यामुळं भौतिक वस्तूसाठी काही जरूरत नाही आहे आपल्याला समाधान करायला.
म्हणजे सगळं त्याग करून त्याने आता स्वामीजी व्हायलेत असं सांगा.
सुख आपल्या आतच आहे, वस्तूमध्ये फक्त सुविधा आहे. सुविधांना सुख भेटेल याची गॅरंटी नाही.
विचार.
इकडे फिरवा की जरा मुलांच्या.
ते घेतलं इथलं हे.
तर आता कुशलबाईंनी जे कुशलबाईंनी आता सांगितलं ते यांनी यांच्या भाषेत या मूकबधीर पोरांना त्यांनी त्यांच्या भाषेत त्यांना समजावून सांगितलेलं आहे. तर ह्या आमच्या जैन धर्माच्या प्रथेनुसार आम्ही हे कार्यक्रम केलेला आहे आणि यांनी सगळ्यांनी आम्हाला आशीर्वाद द्यावा आणि कुशाल कुमार गुंदेशाच्या दीक्षाला सगळ्यांचा आशीर्वाद मिळावा एवढीच आम्ही विनंती करतो.
त्यावेळी कदम परिवारांनी शाळेला भेट दिल्याबद्दल मुमुक्षु कुशलकुमार गुंदेशा व परिवारांचे आभार व्यक्त केले व मुमुक्षु कुशलकुमार यांच्या पुढील प्रवासासाठी त्यांनी शुभेच्छा दिले.
आणि आता इथं हे तुमच्या सगळ्यांना स्वाधीन करतो.
त्या शाळेतील मुलांनी सुद्धा पुष्पगुच्छ देऊन मुमुक्षूंचे आभार व्यक्त केले.
सगळी मुलं इकडे या.
या कार्यक्रमाचे वेळी मुलांच्या चेहऱ्यावरती हास्य फुलून आला होता. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.